ओम साईराम. अश्विनी लेडीज टेलरमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत ब्लाऊज डिझाईन बोटनेकमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की खूप मस्त आणि एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला आज बोटनेक ब्लाऊजचं कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. तर बघू शकता, मी मागील भाग जे असतात आपले बोटनेकचे ब्लाऊज पिसाचा आणि अस्तरचं ते घेतलेलं आहे. तर आपल्याला अगोदर डिझाईन कटिंग करायचं आहे, त्यासाठी आपल्याला घ्यायचा आहे मागील अस्तरचा भाग. ठीक आहे, तर बघा आपल्याला डिझाईन कटिंग करण्यासाठी आपल्याला जेवढी आपली मागील भागाची पट्टी ठेवायची आहे खालच्या बाजूची, तेवढी आपल्याला अंतर घ्यायचं आहे आणि त्यामुळे इथं आपला बॉक्स काढायचा आहे, त्यामुळे वरची बाजू आपल्याला रिकामी ठेवायची आणि खालच्या बाजूला जेवढी पट्टी घ्यायची त्यामध्ये आपल्याला पावणे एक इंच अंतर घ्यायचं आहे आणि इथे खून करून घ्यायची आहे. त्यानंतर या बाजूला तीन इंचापर्यंत अशी एक लाईन मारून घ्यायची आहे आणि इथं आपल्याला डिझाईन करून घ्यायचं आहे. त्यासाठी अगोदर आपण हा बॉक्स तयार करून घेऊया. तर बघा, हा बॉक्स तयार करून घेतला. इथे आपल्याला डिझाईन कटिंग करायचं आहे, त्यामुळे इथं बघा आता डिझाईनला मी आकार देते. खूप मस्त आणि फुलांसारखं हे डिझाईन दिसणार आहे. तर खूप सावकाश आणि सविस्तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये डिझाईन कटिंग आणि टिचिंग दाखवते. हं, तर पहा आपलं हे डिझाईन जे आहे ते सर्व आखून झालेलं आहे. आता आपण हे काय करूया, कटिंग करूया. तर पहा खूप मस्त असं डिझाईन दिसणार आहे कटिंग झाल्याच्या नंतर. तर बघू शकता तुम्ही, तर डिझाईन कटिंग होत आलेला आहे. आता मी हे ओपन करून दाखवते तुम्हाला. ओके, तर खूप मस्त असं आपलं डिझाईन दिसतंय. आवडलं? ओके, आता काय करायचं आपल्याला, हा जो भाग आहे तो आपल्याला काय करायचा आहे, ब्लाऊज पिसावरती ठेवायचा आहे. तर वेल्वेटचा ब्लाऊज पीस आहे आपला हा. तर बघा कॅनव्हास न लावता मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये डिझाईन टिचिंग करून दाखवते. तर पहा, जो मागील भाग होता आपला अस्तरचा तो मी सरळ बाजूवरती ठेवला ब्लाऊज पिसावरती आणि आपल्याला अशा पद्धतीने सगळीकडून शिलाई मारून घ्यायची आहे. जसं मी दाखवते त्याच पद्धतीने त्यावर आपल्याला काय करायचंय, शिलाई मारून घ्यायचंय. आता जर तुमचा कपडा इकडे तिकडे सरकत असेल तर तुम्ही पिन्स लावून घेतलं तरी चालेल. पिन्स लावून ही शिलाई मारून घ्यायची. तर मी शिलाई मारून घेतलेली आहे आणि जेवढा आपला आतील भाग होता म्हणजे आतील जो ब्लाऊज पिसाचा कपडा होता डिझाईनच्या मध्ये आलेला तो मी आता कटिंग करून टाकते. ठीक आहे, तर आपल्याला जो अस्तरचा भाग होता डिझाईन ते आपल्याला उलट्या बाजूला पलटी करायचं असतं, त्यामुळे मी आता आतला जो कपडा आहे तो कटिंग करून घेत आहे. ठीक आहे, तर बघू शकता असं स्टार मध्ये जरा थोडी थोडी आपली ही डिझाईन दिसत आहे. आता जे कपडा कट करून टाकला ना त्याच्या आतमध्ये जे थोडा थोडा कपडा राहतो आपला शिलाईमध्ये आलेला, बरोबर का नाही, अर्धा अर्धा इंच किंवा कोणाकोणाचा पाव पाव इंच असतो, तर तिथे असे काळजीपूर्वक आपल्याला छोटे छोटे नॉचेस द्यायचे आहेत, म्हणजे कट मारायचे आहेत काळजीने, नाहीतर शिलाई आपली कट होऊन जाईल. तर काळजीने आपल्याला काळजी घेऊनच हे कट मारायचे आहेत छोटे छोटे, कारण की कट मारल्याच्या नंतर हा जो आपला अस्तरचा कपडा होता तो सर्व उलट्या बाजूला खूप छान फिनिशिंगमध्ये पलटी होत असतो. तर बघू शकता पलटी मारून घेतलेला आहे सर्व कपडा मी, आणि जिथे जिथे आपले टोक आलेलं होतं डिझाईनला ते पण खूप मस्त आलेलं आहे. आता काय करायचं आपल्याला, सर्व गळा जो आहे त्याच्या गळ्याच्या कडेने आपल्याला ही एक एक शिलाई मारून घ्यायची आहे. खूप मस्त असे फिनिशिंगमध्ये कडने शिलाई मारायची, जरा पण इकडे तिकडे शिलाई होता कामा नाही मैत्रिणींनो.
तर अगदी पूर्ण गळ्याला आपल्याला हे कडनी शिलाई मारायची आणि सावकाश मारून घ्यायची आहे काळजीने. ठीक आहे, तर जिथं आपलं गळ्याचं टोक होतं ते पण आपल्याला व्यवस्थित इथे काढायचं आहे. तर मी तुम्हाला पलटी करून दाखवलं होतं, त्याच पद्धतीने आपल्याला बरोबर जिथे जिथे टोक आहे तिथे तिथे बरोबर हे टोक आलं पाहिजे आणि सर्व गळ्याला ही मी शिलाई मारून घेत आहे. ओके, तर अर्ध्यापर्यंत आपल्या गळ्याला डिझाईनचं म्हणजे डिझाईनचा गळा होता तिथपर्यंत शिलाई झाली आणि आता पूर्ण शिलाई होत आलेली आहे गळ्याला. एकदम सावकाश बघा मैत्रिणींनो आणि अशी बोटनेकमध्ये डिझाईन नक्की टिचिंग करा आणि खूप सुंदर दिसते, मी तुम्हाला शेवटी दाखवते. ओके, तर पूर्ण गळ्याला मी शिलाई मारून घेतली आणि जे थोडे थोडे दोरे होते ते पण मी असे कट मारून घेतले. ठीक आहे, तर आता बघा आपल्याला जे सगळीकडून एक्स्ट्राचा कपडा आहे ब्लाऊज पीसाचा त्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा असं कडनी पूर्ण कडने आपल्याला काय करायचं, चारी बाजूने आपल्याला ही शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे अस्तर ब्लाऊज पीसाला जोडून घ्यायचा आहे आणि साईडनी आपलं ब्लाऊज पीसाचा जो कपडा असतो तो नंतर आपल्याला कटिंग करायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने. ठीक आहे, पूर्ण उलट्या बाजूला लक्षात आलं, खूप खूप सावकाश दाखवले आणि माहिती पूर्ण पण सांगितलेली आहे मध्ये मध्ये. ठीक आहे, तर सर्व बाजूने मी ही काय केलेलं आहे जोडून घेतले. आता इथं मी का जोडलं नाही ते पण मी तुम्हाला सांगते, कारण इथं मी शोल्डर जोडायची एक नवीन पद्धत सांगणार आहे, तर नक्की बघा. तर आपलं हे सर्व अस्तर जोडून झाले मागच्या भागाला. आता आपल्याला काय करायचं आहे, इथं पाठीचे टक्स आणि त्यानंतर कंबरपट्टी जोडून शोल्डर जोडायचे. त्यामुळे मी वरची बाजू मुंड्याची आणि शोल्डरची ओपन ठेवलेली आहे. ठीक आहे, तर बघा इथं मी पाठीचे टक्स आखून घेतलेले आहेत. आता हे पाठीचे टक्स किती अंतरावर मारायचे त्यावरती मी भरपूर व्हिडिओ सोडलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर पाठीचे टक्स मारून घेतले, त्यानंतर कंबरपट्टी जॉईन करून घेते मी. कंबरपट्टी अस्तरच्या ब्लाऊजला लावायची मैत्रिणींनो, म्हणजे काय होतं मागच्या बाजूने कमरेच्या तिथे आपला ब्लाऊज उचलला जात नाही, त्यामुळे कोणत्याही ब्लाऊजला कंबरपट्टी लावायचीच. तर कंबरपट्टी आपली लावून झालेली आहे इथे. आता आपल्याला काय करायचं आहे, शोल्डर जोडायचं आहे. तर शोल्डर जोडण्यासाठी पुढचे जे भाग होते ते पण मी इथं घेणार आहे. ठीक आहे, तर मस्त असा आपला मागील भाग रेडी झालाय. आता बघा शोल्डरची पद्धत, तर बघा हे ओपन ठेवलं होतं बरोबर. आता आपल्याला काय करायचं आहे, असं दोन्ही भाग असे करायचे आहेत आणि जो पुढचा भाग आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने यावरती ठेवायचं आहे ब्लाऊज पीसावरती. ठीक आहे, आणि त्यानंतर हे पहा काळजीपूर्वक बघा इथं मी दाखवते तुम्हाला.
त्यानंतर बघा उलट्या बाजूचा जे अस्तरचा भाग होता तो मी ओपन ठेवला होता ना अगोदर, त्यावरती मी शिलाई मारली नव्हती, तो भाग मी यावरती ठेवला. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, अर्धा इंचाच्या अंतरावरती ही शिलाई मारायची आहे. तर मैत्रिणींनो नक्की ट्राय करा ही पद्धत शोल्डर जोडायची. आणि जो आत आपला कपडा असतो शिलाईमध्ये आलेला तो एकदम आतमध्ये अंडरग्राऊंड शोल्डर जोडणे असं म्हणतात याला. ठीक आहे, तर बघू शकता खूप मस्त असं आपलं शोल्डर जोडून झालंय. आता दोन्ही साईडचं शोल्डर जोडून घेतलेलं आहे मी त्याच पद्धतीने. तुम्ही नक्की ही पद्धत ट्राय करा आणि मला सांगा. आता आपण बाही जोडायला घेऊया. तर बाहीचा जो खोलगट भाग असतो हे बघा, आणि जो सेंटर असतो तो बरोबर आपल्याला काय करायचा असतो, शोल्डरवरती पाहिजे, तरच आपली बाही परफेक्ट बसते. तर बघा जो खोलगट भाग होता तिथून मी बाही जोडायला चालू करते पुढच्या भागाकडून, आणि जो बाहीचा सेंटर आहे तो आपल्याला शोल्डरवरतीच आला पाहिजे. ठीक आहे, तर पूर्ण बाही जी आहे एकदम व्यवस्थित माझी बसणार आहे, तुम्ही बघू शकता, अगदी तुमच्या समोर मी दाखवत आहे. तर बाही पण परफेक्ट आपली ही टिचिंग झालेली आहे. ठीक आहे, ओके. तर खूप मस्त आपली बाही टिचिंग झालेली आहे मैत्रिणींनो. ओके, त्यानंतर काय करायचं आपल्याला, अशा पद्धतीने हे बरोबर आहे का चेक करून घ्यायचं. बरोबर असेल तर त्यावरती लगेच कडेने आपल्याला काय करायचं आहे, ही शिलाई मारून घ्यायची आहे. ओके, कडनी अगदी परफेक्ट, कुठेही कमी जास्त झालेलं नाहीये, तुम्ही बघू शकता. त्यानंतर काय करायचं आपल्याला, हा जो भाग आहे तो उलटा करून घ्यायचा आणि उलटा केल्याच्या नंतर त्याच्या कडेने आणखीन एक शिलाई मारायची आहे आपल्याला. हे पहा असं. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, फिटिंगचं माप टाकायचं आहे, त्यामुळे अशा पद्धतीने फिटिंग नक्की करा. खूप खूप सोप्या पद्धतीने दाखवते मी आणि एकदम सावकाश काम चाललेलं आहे आपलं. आता ही कडनी शिलाई मी मारून घेतलेली आहे, बरोबर. त्यानंतर पुढे बघा आता काय करायचं, या साईडची पण आपल्याला काय करायचंय, बाही जोडून घ्यायची आहे त्याच पद्धतीने. हां, बाही जोडून घेतलेली आहे आणि पूर्ण कडनी दोन्ही पण बाजूने मी शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपल्याला इथं फिटिंगचं माप टाकायचं आहे. तर बघा इथं दंडघेर माप टाकायचं आपल्याला, दंडघेराचं जेवढं होतं तेवढं. त्यानंतर इथे छातीचा चौथा आणि इथे कमरेचा चौथा, तुमचा जेवढा असेल तेवढा, हे तीन पॉईंट काढून घ्यायचे आणि चॉकने आखून घ्यायचा आणि त्यावरती शिलाई मारून घ्यायची. तर या बाजूने पण मी तुम्हाला हे आखून दाखवते. सेम त्याच पद्धतीने टेप जो आहे तो आपल्या पट्टीच्या निम्म्यापर्यंत पकडायचा आणि इथे कमरेचा चौथा लक्षात घ्या, त्यानंतर इथे छातीचा चौथा, हे पहा इथे त्यानंतर इथे दंडघेर म्हणजे आपली बाहेर रुंदीचं माप जेवढं असेल तेवढं, ठीक आहे. आणि हे तीन पॉईंट जुळून घ्यायचे. अशा पद्धतीने फिटिंगचं माप टाकायचं आणि त्यावरती आता आपण शिलाई मारत आहोत. तर एका बाजूची मी शिलाई मारून दाखवते, म्हणजे फिटिंग करून दाखवते. तर बघा अशा पद्धतीने हे लॉक करायचं, जो दाब आहे तो सुरुवातीला उचलत राहायचं, म्हणजे आपली शिलाई अगदी दोन सेकंद ही शिलाई मारायची असते फक्त लॉक होण्यासाठी. तर जे दोरे होते ते पण कटिंग करून टाकायचे. आणि बघा मध्ये अंतर जेवढं राहील आपलं किती राहील, एक दीड इंचाचं असतं की नाही, दीड नाही सॉरी आपलं अर्धा अर्धा इंच अगोदर गेलेला आहे आणि आता एक एक इंचाचं राहतं. तर त्यामध्ये आपण अशा दोन दोन शिलाई मारून घ्यायच्या. तुम्ही दोन तीन हवं तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही शिलाई मारू शकता. तर दोन्ही साईडनी पण त्याच पद्धतीने मी ही फिटिंग करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. ओके, तर आता पूर्ण ब्लाऊज जो आहे तो आपला स्टिचिंग झालेला आहे. आता आपल्या इथे नॉट लावायची, त्या अगोदर तुम्ही फिटिंग बघू शकता. अगदी मोंड्यावरती मोंडा समोरासमोर आलेला आहे आणि बाहीच्या तिथे पण कमी जास्त झालेलं नाही, कमरेच्या तिथे पण दोन्ही साईडनी तुम्ही बघू शकता. ओके, तर अशा पद्धतीने नक्की तुम्ही ब्लाऊज स्टिचिंग करा, तर खूप सुंदर आणि एकदम फिनिशिंग लुकमध्ये हा ब्लाऊज स्टिचिंग झालेला आहे. तर आता बघूया आपण नॉट लावायची मला इथे पाठीमागे. तर नॉटसाठी मी एक कपडा घेणार आहे ब्लाऊज पिसाचा, साडेतीन किंवा तीन इंचाचं घेतलं तुम्ही तरी काही हरकत नाहीये, पण दोन्ही बाजूने सेम सेम घ्या. त्यानंतर अशी घडी घाला, चौकोनी बॉक्स काढायचे आपल्याला हे कपड्याचे, आणि अशी घडी घालून त्यानंतर इथं मी पायपिंग लावून घेणार आहे, कारण जे लटकन आहे ते खूप सुंदर दिसणार आहे, त्यामुळे आपण इथे पायपिंग यूज करणार आहोत लटकनला. ओके, तर हे झाले आपले साधे लटकन. आणि असेच वेगवेगळ्या प्रकारचे नवनवीन लटकन बघण्यासाठी पण आपल्या यूट्यूब चॅनलवरती भरपूर व्हिडिओ आहेत, नक्की जाऊन बघा. तर बघा एकदम साधे आहेत हे लटकन, मी एकदम साधे बनवलेत. तर असेच आणखीन बनवाय म्हणजे तुम्हाला पाहिजे असतील असेच नवनवीन तर तुम्ही मला कमेंट्स करा जास्तीत जास्त, तर मी तुम्हाला आणखी नवनवीन लटकन दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर बघा अशा पद्धतीने आपण हे लटकन तयार केलेले आहेत. आता आपण हे उलटे करूया. ओके, तर दोन्ही पण मी लटकन तयार करून घेतलेले आहेत. आता आपण हे लटकन लावूया ब्लाऊजला. तर बघा हे पहा, इथं मी हे लटकन लावणार आहे. पॅक करण्यासाठी बघा अगदी जागेवरच आपल्याला ही मशीन चालवायची असते, अगदी जागेवर, म्हणजे काय होतं आपली जी नॉड आहे ती परफेक्ट इथं फिट होत असते. ठीक आहे, तर दोन्ही साईडची मी ज्या नॉड होत्या लटकन होते आपण ते लावून घेतलेले आहेत. आणि बघा आता मस्त असा आपला ब्लाऊजला लुक आलेला आहे.
खूप मस्त असा आपला ब्लाऊजला लुक आलेला आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभारी आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेलचं बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ आला किंवा मी दररोज दुपारी बारा वाजता लाईव्ह येत असते तर त्याचा तुम्हाला आनंद घेता येईल आणि घरात बसून शिवण क्लास शिकता येईल. तर खूप मस्त व्हिडिओ झाला आहे आपला. खूप खूप धन्यवाद, thank you so much. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय, टेक केअर, काळजी घ्या सर्वांनी. बाय.